शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला उन्हाळी हंगामात कमी कालावधीत त्याच पद्धतीनं कमी खर्चात चांगले उत्पादन, त्याच पद्धतीनं चांगला आर्थिक नफा देणाऱ्या तीळ पिकाची सुधारित पद्धतीनं लागवड करून एकरी सहा ते आठ क्विंटल उत्पादन घेण्यासाठी आवश्यक असणाऱ्या पुढील सर्व महत्त्वपूर्ण बाबींवर मी आज तुम्हाला तंत्रशुद्ध मार्गदर्शन करणार आहे. तीळ हे तेलवर्गीय पिकांपैकी एक महत्त्वाचे पीक असून बारमाही मागणी असणारे, त्याच पद्धतीनं तिन्ही हंगामात लागवड केले जाणारे एक महत्त्वाचे पीक असल्या कारणाने शेतकरी बांधवांचा या पिकाच्या लागवडीकडे कल दिवसेंदिवस वाढत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी तज्ज्ञ अमरसिंह लोमटे सद्गुरू ॲग्रो सर्व्हिसेसच्या यूट्यूब चॅनलवर, त्याच पद्धतीनं फेसबुक व इंस्टाग्राम पेजवर सर्व शेतकरी बांधवांचे सहर्ष स्वागत करतो. व्हिडिओ चालू करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, जेणेकरून विविध प्रकारच्या उन्हाळी पिकांची लागवड करण्यासंबंधीचे व्हिडिओ आपणास या चॅनलवर पाहता येतील. सुरुवातीला पाहूया तीळ पिकाच्या लागवडीसाठी लागणारी जमीन, जमिनीची पूर्व मशागत, त्याच पद्धतीनं तीळ पिकाच्या योग्य वाढीसाठी लागणारे हवामान याविषयी माहिती. तीळ पिकाच्या लागवडीसाठी मध्यम ते बारीक कसदार, त्याच पद्धतीनं जमिनीमध्ये भरपूर प्रमाणात ह्युमस व सेंद्रिय कर्ब असणारे भुसभुशीत तसेच पाण्याचा योग्य पद्धतीनं निचरा होणाऱ्या जमिनीची लागवडीसाठी निवड करावी. तीळ पिकाची लागवड करण्यापूर्वी जमिनीला एक ते दोन कुळवाच्या पाळ्या मारून घ्यायच्या आहेत. त्यानंतर जमिनीमध्ये एकरी चार ते पाच टन चांगला कुजलेला शेणखत किंवा सेंद्रिय खत टाकायचा आहे. त्याच पद्धतीनं तीळ हे तेलवर्गीय पीक असल्या कारणाने या पिकाला गंधकाची जास्त आवश्यकता असते. त्यामुळं एकरी पाच ते सात बॅग जिप्सम देखील टाकाव्या. त्यानंतर गरजेनुसार रोटावेटर करून सर्व खत शेतामध्ये एकत्रित मिसळून घ्यायचं आहे. जमीन आपली भुसभुशीत करून घ्यायची आहे. तीळ पिकाच्या योग्य वाढीसाठी उष्ण तसेच कोरड्या हवामानाची आवश्यकता असते. या पिकाच्या योग्य वाढीसाठी पंधरा अंश सेल्सिअस ते पस्तीस अंश सेल्सिअस तापमानाची आवश्यकता असते.
फुले येण्याच्या कालावधी त्याच पद्धतीनं सेटिंग होण्याच्या कालावधीमध्ये वीस ते तीस अंश सेल्सिअस तापमानाची आवश्यकता असते. आता पाहूया तीळ पिकाच्या विविध वाणांविषयी माहिती. उन्हाळी तिळाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला चांगल्या सुधारित व संकरित वाणाची निवड करणं गरजेचं असतं. त्याच पद्धतीनं रोग व किडींप्रती सहनशील असणाऱ्या वाणाची निवड करणं देखील गरजेचं असतं. तर यामध्ये काही कृषी विद्यापीठानं विकसित केलेले वाण आहेत. तर या वाणांची नावे मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेली आहेत. तर त्याच पद्धतीनं याच्यामध्ये काही खाजगी कंपनीने विकसित केलेले, संशोधित केलेले सुधारित व संकरित वाण आहेत. तर याची यादी देखील मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेली आहे. तर तेच निवड पद्धतीनं विकसित केलेले सध्या उन्हाळी हंगामात चांगले उत्पादन देणारे गोपन्या तीळ या वाणाची देखील आपण उन्हाळी हंगामात लागवडीसाठी निवड करू शकता. त्याच पद्धतीनं मार्केटमध्ये आणखी काही नवीन संशोधित केलेले वाण आलेले असतील तर त्याचा देखील अभ्यास करून आपल्याला योग्य पद्धतीच्या वाणाची निवड करायची आहे. वाणाची निवड केल्यानंतर पेरणी अगोदर आपल्याला आपल्या तीळ बियाण्याला बीज प्रक्रिया करणं देखील गरजेचं असतं. जमिनीमध्ये असणाऱ्या हानिकारक बुरशी व कीटकांपासून बियाण्याचे संरक्षण करण्यासाठी आपल्याला पेरणी अगोदर एक दिवस आधी बियाण्याला कीटकनाशक तसेच बुरशीनाशक यांची बीज प्रक्रिया करून घ्यायची आहे. तर आपण याच्यामध्ये मार्केटमध्ये उपलब्ध असणारे वार्डन एक्स्ट्रा, इलेक्ट्रॉन, कॅस्केड यासारख्या औषधांचा बीज प्रक्रियेसाठी वापर करू शकता, जेणेकरून आपलं बियाणं एक समान उगवणार आहे. यानंतर पाहूया तीळ पिकाचा लागवड कालावधी, लागवडीची पद्धत तसेच बेसल डोस व एकरी लागणाऱ्या बियाण्याचे प्रमाण याविषयी माहिती. तसे पाहिले तर तीळ पिकाचे वर्षातील तिन्ही हंगामात लागवड केली जाते, परंतु उन्हाळी तिळाची पेरणी संक्रांतीनंतर लगेच म्हणजेच पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान करणं योग्य ठरतं, जेणेकरून आपल्याला या पिकाचं चांगलं उत्पादन मिळणार आहे. तीळ पिकाची लागवड करण्यापूर्वी मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जमिनीच्या मशागतीची कामे करून घ्यायची आहेत. शेवटी रोटावेटर मारून जमीन भुसभुशीत केल्यानंतर आपल्याला स्प्रिंकलरच्या सहाय्यानं, मिनी स्प्रिंकलरच्या सहाय्यानं जमीन आपली ओलवून घ्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी वापसा स्थिती झाल्यानंतर आपण बैलांच्या सहाय्याने टिपणीने किंवा पाबरीने तसेच ट्रॅक्टरच्या सहाय्यानं पेरणी यंत्रांना आपल्याला तीळ पिकाची पेरणी करून घ्यायची आहे. तर पेरणी करत असताना दोन ओळीमध्ये आपल्याला अठरा इंचाचं अंतर ठेवायचं आहे, म्हणजे दिडकीची पेरणी करून घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं पेरणी करत असताना एकरी आपल्याला सव्वा ते दीड किलो तीळ बियाण्याचा वापर करायचा आहे. तसेच तीळ बियाणं पेरत असताना त्याच्यामध्ये आपल्याला शंभर ते दोनशे ग्राम ज्वारीचं किंवा बाजरीचं बियाणं मिक्स करायचं आहे, जेणेकरून या मिश्र पीक पद्धतीमुळं उन्हाळ्यातील उष्ण झळांपासून तसेच उच्च तापमानापासून आपल्या तीळ पिकाचं संरक्षण होणार आहे. त्या प्लॉटमधील आर्द्रता योग्य पद्धतीनं नियंत्रित होण्यास मदत होणार आहे. तर पेरणी करत असताना आपल्याला एक एकर क्षेत्रासाठी एकरी एक ते दीड बॅग बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा या खताचा, त्याच पद्धतीनं तीळ हे तेलवर्गीय पीक असल्या कारणानं सोबतच एकरी एक बॅग दाणेदार गंधक म्हणजेच बेनसल्फ आपल्याला वापरायचा आहे. तर या पद्धतीनं आपल्याला आपल्या उन्हाळी तिळाची पेरणी करून घ्यायची आहे. आता पाहूया तीळ पिकात करण्यात येणाऱ्या विविध प्रकारच्या आंतरमशागतीच्या कामांविषयी माहिती. तीळ पिकाची पेरणी केल्यानंतर दहा ते बारा दिवसांनी त्याच पद्धतीनं गरजेनुसार पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला आपल्या तीळ पिकाची विरळणी देखील करून घ्यायची आहे. आपली जमीन हलकी मध्यम स्वरूपाची असेल तर आपल्याला दोन झाडांमध्ये पाच ते सहा इंचाचं अंतर ठेवायचं आहे. त्याच पद्धतीनं आपली जमीन भारी, काळी, खोल, कसदार असेल तर आपल्याला दोन झाडांमध्ये नऊ इंचाचं अंतर ठेवायचं आहे. सशक्त मोड ठेवून बाकीचे मोड आपल्याला उपटून काढायचे आहे. तर या पद्धतीनं दोन वळींमध्ये अठरा इंचाचं अंतर, त्याच पद्धतीनं दोन झाडांमध्ये पाच ते सहा इंचाचं किंवा नऊ इंचाचं अंतर आपल्याला आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार ठेवायचं आहे, जेणेकरून प्रत्येक झाडाला योग्य पद्धतीनं हवा, सूर्यप्रकाश मिळणार आहे. त्याच पद्धतीनं झाडाला योग्य पद्धतीनं फुटवा होणार आहे. प्रत्येक झाड त्याच्या पूर्ण कार्यक्षमतेनं आपल्याला उत्पादन देणार आहे. तसेच गर्दी कमी झाल्यामुळं रोग व कीटकांचं प्रमाण देखील कमी प्रमाणात येणार आहे. त्याच पद्धतीनं आपल्याला आपल्या तीळ पिकातील तणांचं योग्य पद्धतीनं व वेळेवर नियंत्रण करणं देखील गरजेचं असतं. तर याच्यामध्ये आपण प्री इमर्जन्स म्हणजेच उगवणीपूर्व वापरण्यात येणाऱ्या तणनाशकाचा वापर करून तणांचं योग्य पद्धतीनं नियंत्रण करू शकतो. याच्यामध्ये आपण तिळाची पेरणी केल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत लगेचच आपल्याला स्टॉम्प एक्स्ट्रा किंवा दोस्त सुपर, ज्याच्यामध्ये पेंडॅमिथलिन हा घटक आहे, हे तणनाशक एकरी आपल्याला सातशे मिली अठ्ठेचाळीस तासाच्या आत जमिनीमध्ये ओलावा असताना फवारणी करून घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान आपण खुरपणी किंवा निंदणी करून देखील तणांचं नियंत्रण करू शकतो. त्याच पद्धतीनं पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला आपल्या तिळामध्ये पहिली कोळपणी, वखरणी, डवरणी करून घ्यायची आहे. तसेच दुसरी कोळपणी, वखरणी, डवरणी पस्तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान करून घ्यायची आहे. दुसरी कोळपणी करत असताना आपल्याला एक एकर क्षेत्रासाठी एक बॅग दहा सव्वीस सव्वीस किंवा नऊ चोवीस चोवीस, तसेच एक बॅग दाणेदार सिंगल सुपर फॉस्फेट ज्याच्यामध्ये झिंक, बोरॉन व मॅग्नेशियम हे घटक आहेत, असा दाणेदार खत एकत्रित मिक्स करून संपूर्ण रानात दुसरी कोळपणी करण्याच्या अगोदर समसमान फेकून टाकायचं आहे. त्यानंतर कोळपणी करून घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं कोळपणी करत असताना आपल्या डुब्याचे जे पास आहे त्याच्यावर एक छोटं करंगुळी एवढं दावा आपल्याला बांधायचा आहे, जेणेकरून तीळ पिकाला हलकीशी मातीची भर देता येईल. तीळ पिकाला कोळपणी करते वेळेस मातीची भर दिल्यामुळं मुळांचा जारवा वाढणार आहे. अन्नद्रव्याचं योग्य पद्धतीनं शोषण झाल्यामुळं अधिक फुटवा तसेच अधिकाधिक फुलकळी देखील लागणार आहे. त्यामुळं तीळ पिकाला मातीची भर देणं अतिशय गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, तीळ पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला या पिकाच्या प्रमुख संवेदनशील अवस्था माहीत असणं गरजेचं असतं. तीळ पिकाची पहिली अवस्था आहे वाढ व फुटवेची अवस्था, दुसरी अवस्था आहे फुलांची फुलवाढीची तसेच सेटिंगची अवस्था आणि तिसरी अवस्था आहे बोंडे भरण्याची अवस्था, बोंडातील बियाण्याचे वजन व आकार वाढीची अवस्था. तर या प्रमुख संवेदनशील अवस्थेमध्ये आपल्याला काटेकोरपणे खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन तसेच कीड व रोगांचे नियंत्रण करणं, व्यवस्थापन करणं अतिशय गरजेचं असतं. आता पाहूया तीळ पिकाच्या खत व्यवस्थापनाविषयी, अन्नद्रव्य व्यवस्थापनाविषयी माहिती. उन्हाळी तिळाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला आपल्या जमिनीच्या माती परीक्षण रिपोर्टनुसार त्याच पद्धतीनं तज्ज्ञांच्या सल्ल्यानं पीक वाढीच्या विविध अवस्थेनुसार काटेकोरपणे खत व्यवस्थापन, अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. तर सुरुवातीला आपण पेरण्या अगोदर सेंद्रिय व रासायनिक खतं या पिकाला दिलेली आहे. त्याच पद्धतीनं दुसरा डोस आपण मातीची भर देण्या अगोदर म्हणजेच दुसरी कोळपणी करण्या अगोदर दिलेला आहे. त्याच पद्धतीनं इतर खतांचे डोस आपण आपल्या तीळ पिकाला फवारणीच्या माध्यमातून तसेच जर ठिबक असेल तर आपण ठिबकच्या माध्यमातून देऊ शकतो. तर पीक वाढीच्या विविध अवस्थेनुसार आपल्याला विविध प्रकारच्या विद्राव्य खतांचा सूक्ष्म अन्नद्रव्य, चिलेटेड झिंक, बोरॉन, कॅल्शियम तसेच मॅग्नेशियम यांचा वापर करायचा आहे. तसेच ठिबकच्या माध्यमातून आपल्याला सिलिकॉन, गंधक त्याच पद्धतीनं विविध प्रकारचे संजीवक, ह्युमिक ॲसिड यांचा आलटून पालटून वापर करायचा आहे. उन्हाळी तिळाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला ठिबकच्या माध्यमातून जीवामृत, सूक्ष्म अन्नद्रव्य, मुख्य अन्नद्रव्य त्याच पद्धतीनं दुय्यम अन्नद्रव्य यांची स्लरी, गांडूळ पाणी, ई एम द्रावण, वेस्ट डिकम्पोजर यांचा आलटून पालटून वापर करायचा आहे. आता पाहूया तीळ पिकाच्या पाणी व्यवस्थापनाविषयी माहिती. उन्हाळी तिळाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार, मगदुरानुसार तसेच हवामानातील बदलानुसार आपल्या तीळ पिकाला नेहमी वापसा स्थितीमध्ये पाणी देणं गरजेचं असतं. तर या पिकाला आपण उन्हाळी हंगामात स्प्रिंकलर, मिनी स्प्रिंकलर त्याच पद्धतीनं रेन पाईपने पाणी देऊ शकतो. तसेच तिळाची पेरणी केल्यानंतर आपण एक आड एक सरीमध्ये ठिबक अंथरून देखील या पिकाला पाणी देऊ शकतो. उन्हाळी हंगामात आपल्याला ठिबकच्या माध्यमातून तीळ पिकाला पाणी द्यायचंच आहे, परंतु उन्हामुळं उष्णतेमुळं झाडावर आलेला स्ट्रेस कमी करण्यासाठी, त्याच पद्धतीनं प्लॉटमधील आर्द्रता नियंत्रित ठेवण्यासाठी आपल्याला सकाळी दहा ते अकराच्या दरम्यान एक तास दीड तास, तसेच पीक वाढीच्या अवस्थेनुसार आपल्याला दुपारी चार ते पाचच्या दरम्यान एक ते दीड तास आपण स्प्रिंकलर किंवा मिनी स्प्रिंकलर किंवा रेन पाईपच्या माध्यमातून देखील पाणी देऊ शकतो, जेणेकरून आर्द्रता नियंत्रित राहणार आहे, तसेच उन्हामुळं आलेला स्ट्रेस देखील कमी होणार आहे. त्याच पद्धतीनं फुलगळतीचं प्रमाण देखील कमी होणार आहे. तसेच उन्हाळी हंगामात शेवटी बोंडे भरत असताना आपण या पिकाला पाटपाणी देखील देऊ शकतो, जेणेकरून बोंडे फुगण्यासाठी तसेच आतील दाण्याचे वजन व आकार वाढण्यासाठी मदत होणार आहे. तर आपल्या जमिनीच्या विविध प्रकारानुसार या पिकाला कमीत कमी आठ जास्तीत जास्त बारा पाण्याच्या पाळ्या देणं गरजेचं असतं. तर या पद्धतीनं आपल्याला उन्हाळी हंगामातील तीळ पिकाचं पाणी व्यवस्थापन करायचं आहे. यानंतर पाहूया तीळ पिकाच्या कीड व रोग व्यवस्थापनाविषयी माहिती. तीळ पिकामध्ये प्रामुख्यानं विविध प्रकारच्या रसशोषक किडी जसं मावा, तुडतुडे, पांढरी माशी, फुलकिडे, लाल कोळी, त्याच पद्धतीनं पाने खाणारी आळी, केसाळ आळी, गादमाशी या कीटकांचा प्रादुर्भाव आढळून येतो. कीटकांचे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला सुरुवातीला एकात्मिक कीड नियंत्रण पद्धतीचा अवलंब करायचा आहे. त्यासाठी तिळाची पेरणी केल्यानंतर दहा ते बारा दिवसानंतर शेतामध्ये एकरी दोन बंडल पिवळे तसेच निळे चिकट सापळे लावून घ्यायचे आहे. त्याच पद्धतीनं शेतामध्ये एकरी पंचवीस ते तीस पक्षी थांबे देखील लावायचे आहे. तसेच शेतामध्ये आपण विविध प्रकारच्या रसशोषक किडींचे तसेच अळ्याच्या पतंगांचे नियंत्रण करण्यासाठी आपण हेक्टर एक सोलार ट्रॅप म्हणजेच सौर सापळा देखील लावू शकतो. तसेच फवारणीमध्ये आपल्याला आलटून पालटून निमार्काचा निमकरंज ऑइलचा वापर देखील करायचा आहे. त्याच पद्धतीनं पेरणी करते वेळेस तीळ पिकाच्या चारी बाजूनं आपल्याला मका या पिकाच्या चार ओळी पेरायच्या आहे, जेणेकरून सापळा पीक पद्धतीमुळं मुख्य पिकावरील रसशोषक कीड त्या पिकावर जाणार आहे. त्याच पद्धतीनं उन्हाळी हंगामातील उष्ण झळांपासून, उष्ण वाऱ्यापासून आपल्या तीळ पिकाचं संरक्षण होणार आहे. तीळ या पिकावर प्रामुख्यानं पर्णगुच्छ, त्याच पद्धतीनं मर, मूळकूज, खोडकूज तसेच भुरी या रोगाचा प्रादुर्भाव आढळून येतो. तर विविध प्रकारच्या रोगांचं नियंत्रण करण्यासाठी मी सुरुवातीला तुम्हाला बीज प्रक्रिया करण्यास सांगितलं आहे. त्याच पद्धतीनं फवारणीमध्ये आपल्याला पीक वाढीच्या विविध अवस्थेनुसार आलटून पालटून स्पर्शजन्य व आंतरप्रवाही बुरशीनाशकांचा वापर देखील करायचा आहे. यानंतर पाहूया तीळ पिकाच्या फवारणी व्यवस्थापनाविषयी माहिती. तीळ पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला वातावरणात होणाऱ्या विविध बदलामुळं या पिकावर येणाऱ्या विविध कीड व रोगांचं नियंत्रण करण्यासाठी तज्ज्ञांच्या सल्ल्यानं प्रतिबंधात्मक त्याच पद्धतीनं उपचारात्मक फवारणीचं नियोजन व व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. तर या पिकाला पीक वाढीच्या विविध अवस्थेनुसार आपल्याला फवारणीचं नियोजन व व्यवस्थापन करायचं आहे. तीळ पेरणीनंतर पहिली फवारणी आपल्याला बारा ते चौदा दिवसाच्या दरम्यान घ्यायची आहे. या फवारणीमध्ये आपल्याला मायकोरायझा, एन पी के जीवाणू तसेच निमार्काचा वापर करायचा आहे, जेणेकरून मुळ्यांची संख्या, मुळ्यांचा जारवा वाढणार आहे. योग्य पद्धतीनं आपल्या तीळ पिकाला फुटवा होणार आहे. तसेच रसशोषक किडींपासून देखील तीळ पिकाचं संरक्षण होणार आहे. त्याच पद्धतीनं तीळ पिकाला दुसरी फवारणी बावीस ते सव्वीस दिवसाच्या दरम्यान प्रामुख्यानं वाढ व फुटवा होण्यासाठी घ्यायची आहे. तसेच तिसरी फवारणी पाच टक्के फुलांची अवस्था चालू झाल्यानंतर म्हणजेच वाणावाईज पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसाच्या दरम्यान प्रामुख्यानं फुलांची संख्या वाढावी, तसेच योग्य पद्धतीनं सेटिंग व्हावं, फुलगळ होऊ नये यासाठी घ्यायचे आहे. त्याच पद्धतीनं चौथी फवारणी बोंडे भरत असताना सत्तर ते ऐंशी दिवसाच्या दरम्यान बोंडे फुगण्यासाठी तसेच बोंडातील दाण्यांचे वजन, आकार वाढीसाठी घ्यायचे आहे. तर फवारणीमध्ये आपल्याला पीक वाढीच्या विविध अवस्थेनुसार योग्य प्रकारच्या विद्राव्य खतांचा, कीटकनाशके, बुरशीनाशके, संजीवके, सूक्ष्म अन्नद्रव्य, पी जी आर यांचा आलटून पालटून वापर करायचा आहे. तीळ पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी तसेच आपल्या झाडाची रोगप्रतिकारशक्ती वाढावी यासाठी आपल्याला फवारणीमध्ये जास्तीत जास्त सेंद्रिय व जैविक निविष्ठांचा वापर करायचा आहे. तर यासाठी आपण जीवामृत, सूक्ष्म अन्नद्रव्य, मुख्य अन्नद्रव्य, त्याच पद्धतीनं दुय्यम अन्नद्रव्य यांची slurry, waste decomposer, E M द्रावण, एन पी के जीवाणू, गांडूळ पाणी, समुद्री शेवाळ यांचा आपल्याला आलटून पालटून वापर करायचा आहे. उन्हाळी तिळाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी सर्व फवारणीचं नियोजन व व्यवस्थापन आपल्याला तज्ज्ञांच्या सल्ल्यानं, तज्ज्ञ व्यक्तीच्या सल्ल्यानं करायचं आहे. शेवटी पाहूया तीळ पिकाची काढणी, त्याच पद्धतीनं एकरी मिळणारे उत्पादन याविषयी माहिती. वाणावाईज तीळ पिकाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्याच पद्धतीनं शेतातील ऐंशी टक्के बोंडे पिवळी पडल्यानंतर तसेच झाडांचा पाला पिवळा पडून गळाल्यानंतर आपल्याला तीळ पिकाची काढणी करण्यास सुरुवात करायची आहे. मजुराच्या सहाय्यानं तीळ पिकाची काढणी करून घ्यायची आहे. काढणी करते वेळेस तीळ पिकाच्या पेंड्या आपल्याला बांधायच्या आहे. त्याच पद्धतीनं ज्या जागेवर आपल्याला तीळ पिकाची मळणी करायची आहे, खळे करायचे आहे, त्या ठिकाणी प्लास्टिकचा तळवट अंतरायचा आहे आणि एका ठिकाणी प्लॅस्टिकच्या तळवटावर आपल्याला एका ठिकाणी पाच ते सहा पेंड्याची खोपडी उभी करायची आहे. त्यानंतर आठ ते दहा दिवस सर्व पेंड्या उन्हात तळल्यानंतर आपल्याला तळवटावर लाकडाचे ओंडके ठेवायचे आहे. त्याच पद्धतीनं पेंड्या उलट्या करून त्यावर हलक्या हातानं आदळायचे आहे. त्याच पद्धतीनं आपण छोट्या काठीच्या सहाय्याने देखील वर हलकासा मारा करून तिळाचं बी वेगळं करू शकतो. त्यानंतर बियाण्याची उफणणी करून आपण बियाणं त्यापासून वेगळं करू शकतो, स्वच्छ करू शकतो. बियाणं वेगळं केल्यानंतर दोन ते तीन दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याची आपण मार्केटमध्ये विक्री करू शकतो. तर या पद्धतीनं शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीचं काटेकोरपणे नियोजन व व्यवस्थापन तज्ज्ञांच्या सल्ल्याने केल्यास, त्याच पद्धतीनं वातावरणाने आपल्याला साथ दिल्यास आपण तीळ या पिकाचं एकरी सहा ते आठ क्विंटलपर्यंत उत्पादन घेऊ शकतो. उन्हाळी तीळ पिकाचं विक्रमी उत्पादन काढण्यासाठी लागणाऱ्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी त्याच पद्धतीनं आपल्या शेतीचा उत्पादन खर्च कमी करून तसेच आपल्या जमिनीचे आरोग्य चांगले ठेवून जास्तीत जास्त उत्पादन काढण्यासाठी आजच आपल्याला Sadguru Agro Services ढोकी यांच्याशी संपर्क साधायचा आहे.
आशा करतो की आजच्या या महत्त्वपूर्ण मार्गदर्शनामुळं आपल्या उन्हाळी तिळाचे उत्पादन वाढण्यास नक्कीच मदत होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याच पद्धतीनं आणखी इतर कोणत्या उन्हाळी पिकाविषयी आपल्याला माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये कळवा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त तीळ उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांच्या तीळ पिकाचं उत्पादन वाढण्यास मदत होणार आहे. तसेच लवकरच आपल्या चॅनलवर उन्हाळी बाजरीची सुधारित पद्धतीनं लागवड करून विक्रमी उत्पादन घेण्यासंबंधीचा व्हिडिओ देखील लवकरच प्रसारित होणार आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.
When star falls into the sky.